पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील वीर गावात श्रीनाथ म्हस्कोबा यांची यात्रा खूप प्रसिद्ध आहे. लाखो भाविक या यात्रेला उपस्थित होतात. काशीखंडाचे क्षेत्रपाल श्री काळभैरव म्हस्कोबा महाराज कमळाजीच्या भक्तीला प्रसन्न होऊन सोनारीहून वीरगावच्या स्मशानात प्रकट झाले, म्हणून त्यांना भक्त म्हस्कोबा म्हणू लागले. वीर यात्रा ही या श्रीनाथ म्हस्कोबा आणि माता जोगेश्वरी यांच्या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने भरवली जाते. यात्रेत विविध कार्यक्रम साजरे होतात, जसे की देवाची हळद समारंभ, देवाचे लग्न, दहा दिवस चालणारा पालखीचा छबिना आणि छबिनात होणारा देवाचा संचार आणि देवाची पारंपरिक भाकणूक, तसेच समारोपाच्या दिवशी मारामारी म्हणजेच रंगशिंपण. माघ शुद्ध पौर्णिमेला मध्यरात्री देवाचा विवाह पार पडतो आणि यासाठी लाखो भाविक हजेरी लावतात. यात्रेत शेकडो मानकरी, देवाच्या छबिनाचे असंख्य दागिनदार, भाविक भक्त तसेच जवळपास सात गावच्या काठ्या आणि पालख्या हजेरी लावतात. यात्रा संपण्याचा सोहळा मारामारी म्हणजेच रंगशिंपणाने होतो आणि यात्रेसाठी येणारे लोक आजही बैलगाडीतून यात्रेला येतात. यावर्षी ही यात्रा दहा फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारी पर्यंत आहे.